Kalpana Patil कुकिंगमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे मस्त अशा नवीन प्रकारच्या मच्छीचा झणझणीत रस्सा. ही मच्छी चवीला खूपच छान लागते फ्रेंड्स. मी अगोदर पण ही मच्छी खाल्लेली आहे. या मच्छीचं नाव दालबी आहे फ्रेंड्स. इकडे या मच्छीला दालब्या बोलतात. नक्की नाव काय आहे ते मला पण माहीत नाही. मी कोळीन काकीला पण विचारलं होतं, त्या मला बोलल्या दालब्या या मच्छीला बोलतात. चवीला खूपच छान ही मच्छी लागते फ्रेंड्स. इथे मी एक वाटा घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता काकी आपल्याला साफ पण करून देत आहे. वरून काटा असतो फ्रेंड्स या मच्छीला पण, जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं काटे बागडा मच्छी, तिला पण वरून काटा असतो आणि हिला पण असतो, पण ही वेगळी आहे. चवीला खूपच छान लागते. तिच्यापेक्षा पण ही मच्छी खूप टेस्टी लागते फ्रेंड्स. व्हिडिओ पूर्ण बघा आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला असलेली बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या. व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये शेअर पण करा फ्रेंड्स. प्लीज सपोर्ट करा. माझा थोडासा वॉच टाईम कमी आहे चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी, तो कंप्लीट करण्यासाठी प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, काकीने मस्त अशी मच्छी साफ करून कट करून दिलेली आहे आपल्याला. छान असे सारखे पीस करून दिलेले आहे. आता घरी मच्छी नेल्यानंतर फक्त आपल्याला धुवून घ्यायची आहे 2 ते 3 वेळा पाणी बदलून स्वच्छ. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करू. साहित्य आणि कृती बघू. सर्वात अगोदर इथे आपण मच्छी आणल्यानंतर 2 ते 3 वेळा पाणी बदलून स्वच्छ धुवून घेतलेली आहे फ्रेंड्स. आता आपण ही मच्छी मॅरिनेट करून घेऊ. त्यासाठी इथे आपण सर्वात अगोदर अर्धा चम्मच मीठ घातलेलं आहे आणि त्यासोबतच पाव चम्मच आपण हळद घालून घेऊ आणि थोडासा पाव चम्मच मी मिक्स मसाला घातलेला आहे. मिक्स मसाला म्हणजे हा घरगुती मसाला आहे फ्रेंड्स. तुम्ही मसाले तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आता आपण हे सर्व साहित्य मच्छीला व्यवस्थित लावून घेऊ, मिक्स करून घेऊ व्यवस्थित. मच्छीला आपण व्यवस्थित मसाले लावून घेतलेले आहे. आता आपण मच्छी झाकून ठेवू आणि तोपर्यंत रस्सा बनवण्यासाठी वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी इथे आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण आता 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घालून घेऊ.
आणि त्यासोबतच भरपूर आपल्याला कोथिंबीर पण घालून घ्यायची आहे. आणि इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे फ्रेंड्स, किसलेलं ओलं खोबरं आहे. ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरं घेतलं तरी चालेल. खोबरं पण आपण घालून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो उभा चिरून घेतलेला आहे, तो घालून घेऊ. वाटण छान असं बारीक होण्यासाठी त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व साहित्य छान असं मिक्सरला लावून बारीक वाटून घेऊ फ्रेंड्स. तुम्ही बघू शकता इथं आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे, छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊ. त्यासाठी इथे आपण गॅस ऑन करून कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये आपण आता 1.5 ते 2 पळी तेल घालून घेऊ. तेल छान गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये 6 ते 7 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालून घेऊ. फोडणीमध्ये लसूण घातल्यामुळं रसा खूप छान टेस्टी होतो फ्रेंड्स. आणि लसूण आपल्याला छान असा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे, जास्त पण परतायचा नाही. लसूण आपण परतवून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा चम्मच काश्मीरी मिरची पावडर घालून घेऊ आणि त्यासोबतच अर्धा चम्मच मिक्स मसाला घातलेला आहे, अर्धा चम्मच गरम मसाला घातलेला आहे आणि पाव चम्मच हळद पण घालून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे फ्रेंड्स मसाले परतत असताना. इथे मी अर्धा चम्मच कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आता आपण जे वाटण बनवलेलं आहे ते पण घालून घेऊ आणि छान असं परतवून घेऊ, मिक्स करून घेऊ सर्व साहित्य. वाटण आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे फ्रेंड्स. एखादा मिनिट आपण चांगला मसाला परतवून घेतलेला आहे. आता आपण जे मिक्सरच्या भांड्यात वाटण तयार केलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पण मसाल्यामध्ये घालून घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊ व्यवस्थित आपण आता आणि झाकण ठेवून मसाला 2 मिनटं परतवून घेऊ. 2 मिनिटांनंतर आपण आता झाकण काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे, छान असा मसाला परतलेला आहे. याच पद्धतीत आपल्याला मसाला परतवून घ्यायचा आहे फ्रेंड्स, कारण आपण वाटणातलं साहित्य भाजून घेतलेलं नव्हतं फ्रेंड्स, त्यामुळे आपल्याला मसाला छान परतवून घ्यायचा आहे. आता आपण मच्छी घालून घेऊ फ्रेंड्स. मच्छीमध्ये आपण आता गरम पाणी घालून घेऊ. इथे मी 2 ग्लास पाणी घालत आहे फ्रेंड्स, गरम पाणी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी घालू शकता फ्रेंड्स. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स रशाला किती छान तर्री आलेली आहे. आता आपण चवीनुसार मीठ पण घालून घेऊ.
आणि इथे मी थोडंसं कोकम घातलेलं आहे फ्रेंड्स, 3-4 तुकडे. तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, नाहीतर स्किप करू शकता. आणि कोकमच्या ऐवजी तुम्ही चिंचेचा कोळ पण घालू शकता. आता आपण मच्छीवर झाकण ठेवून 6 ते 7 मिनटं मच्छी छान शिजवून घेऊ. मच्छी शिजायला जास्त काही वेळ लागत नाही. 6 ते 7 मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेतलेलं आहे फ्रेंड्स. तुम्ही बघू शकता मस्त असा रस्सा तयार झालेला आहे. एकदम छान अशी रशाला तर्री पण आलेली आहे फ्रेंड्स. तुम्ही बघू शकता किती छान असा रस्सा आपला तयार झालेला आहे. हा रस्सा तुम्ही भातावर किंवा चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. आणि मच्छी पण छान अशी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. या पद्धतीत वाटण तयार करून मच्छी नक्की बनवून बघा फ्रेंड्स, खूप छान होते. इथे आपला मच्छीचा झणझणीत रस्सा तयार झालेला आहे फ्रेंड्स. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या फ्रेंड्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.